हातात जर ह्याच्या अगोदर अशाच पद्धतीने गडहिंग्लजची नगरपालिका जर एक हाती सत्ता जर मिळाली असती तर कदाचित गडहिंग्लज 25 वर्षापूर्वी आज वेगळं स्वरूप या ठिकाणी गडहिंग्लजचं पाहायला मिळालं असतं. या मतदारसंघाचं पालकत्व त्यांनी स्वीकारलं, इथल्या सर्वसामान्य अडचणी पाहिल्या, अनेक वर्ष वेगवेगळ्या खात्याचं मंत्रीपद भूषवत असताना सर्वसामान्यांच्या दारापर्यंत सेवा पोहोचवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे. आपण ज्या वेळेला व्यक्तिगत जीवनामध्ये आपली उन्नती करत असतो, परिस्थितीची उन्नती करत असतो, मुलाची उन्नती करत असतो, कौटुंबिक भोवती आपण फिरत असतो, मात्र शहराची उन्नती झाली पाहिजे. शहर सुद्धा आपल्याप्रमाणे वैभव संपन्न झालं पाहिजे आणि या शहराला वैभव संपन्न करण्यासाठी एवढा मोठा कुटुंब प्रमुख आपल्या पाठीशी असताना का आपण या ठिकाणी कमी पडतो?
गडहिंग्लज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत भव्य अशी जाहीर सभा घेण्यात आली. हर एक प्रभागातून मोठ्या संख्येने या सभेसाठी नागरिक उपस्थित होते. विविध जणांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. तर मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज नगरीचा सर्वांगीण विकास हवा असेल तर फक्त राष्ट्रवादीला एकहाती सत्ता द्या, वचन देतो की शहराचा कायापालट करून दाखवेल, असे आपल्या मनोगतात म्हटले. आजच्या या सभेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार. त्याग आणि सेवे मूर्ती म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो, या जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर सर्व उमेदवारांना आशीर्वाद देण्यासाठी पक्षातील काही ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. त्याचबरोबर सर्व प्रभागातील सर्व उमेदवार, उपस्थित गडहिंग्लज नगरीतील सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनींनो, आज ही निवडणूक फार महत्वाच्या वळणावर गेलेली आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून विकास कामाचा पर्व ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. गेली 10 वर्ष शहरातली परिस्थिती जर पाहिली तर 10 वर्षापूर्वीचं गडहिंग्लज आणि आजचं गडहिंग्लज, आजच्या गडहिंग्लजमध्ये उंच उंच इमारती असतील, अनेक रस्ते असतील, ट्रॅफिकच्या समस्या असतील, अशा अनेक समस्यांना ग्रासलेलं हे शहर आज आपल्याला पाहायला मिळतं. मात्र इथली संस्कृती, इथली परंपरा, ह्या सगळ्या गोष्टी आजही आजपर्यंत अगदी अबाधित चाललेल्या आहेत, कारण इथले नागरिक, इथले मतदार सुसंस्कृत आहेत. साहेबांनी ह्याच मतदारसंघाचं नेतृत्व गेली 25 वर्ष या ठिकाणी केलेलं आहे. मात्र साहेबांना कधीही गडहिंग्लजची नगरपालिका एक हाती सत्ता त्यांना कधी मिळाली नाही.
साहेबांच्या हातात जर ह्याच्या अगोदर अशाच पद्धतीने गडहिंग्लजची नगरपालिका जर एक हाती सत्ता जर मिळाली असती तर कदाचित गडहिंग्लज 25 वर्षापूर्वी आज वेगळं स्वरूप या ठिकाणी गडहिंग्लजचं पाहायला मिळालं असतं. मित्रो, दूरदृष्टी ज्यांच्याकडे आहे, ज्या नेत्यांच्याकडे धमक आहे, प्रचंड मोठा निधी या ठिकाणी आणू शकतात आणि ह्या शहरातल्या सर्व अडचणी, सर्वसामान्यांच्या अडचणी सातत्याने जाणून घेत असतात आणि इथल्या प्रत्येक प्रगतीपथावर लक्ष देऊन निधी देण्याचं काम करत असतात. अशा नेत्यांनी कधीही या गडहिंग्लजकरांच्यावर कोणत्याही प्रकारचा अन्याय केलेला नाही आहे. सत्ता असू दे अगर नसू दे, जो देता येईल तितका निधी त्यांनी दिला. त्याच निधीच्या माध्यमातून ही सर्व मंडळी आज विकासाचा डंका आणि विकासाचं कार्य आपल्या समोर सांगतायत. ह्या 4.5 वर्षामध्ये प्रशासनाचं सत्ता होती. ह्या कालावधीमध्ये 125 कोटीचा निधी साहेबांनी या ठिकाणी दिला आणि या 125 कोटी निधीच्या माध्यमातून ह्याच 5 वर्षामध्ये गडहिंग्लज शहराची व्याप्ती वाढली, अनेक नगर त्यामध्ये समाविष्ट झाले. बड्याचवाडी ग्रामपंचायतला बराचसा भाग या शहरामध्ये आला आणि चौफेर चारी बाजूने या नगरीचा विकास वाढला. जरी मतदान संख्येनं जरी कमी असलं तरी त्याच्या 3 पट जनता या ठिकाणी राहते, कारण ह्या नगरीचं वैशिष्ट्यच आहे की इथं ह्या ठिकाणी राहायला आल्यानंतर, उद्योगधंदा सुरू केल्यानंतर, नोकरीच्या निमित्तानं आल्यानंतर कोणीही ही नगरी सोडून जात नाही. अत्यंत सुसंस्कृत, गुण्या गोविंदानं नांदणारा हा समाज आहे. अनेक धर्मियांचे ह्या ठिकाणी मंदिर आहेत, मठ आहेत, मशीद आहेत. ह्या सगळ्याचा जीर्णोद्धार साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. मंदिर मशिदांचा ज्या वेळेला जीर्णोद्धार होतो त्या अर्थानं खऱ्या अर्थानं संस्कृतीचं संरक्षण होतं. अशा विचारानं चालणारे आमचे हे साहेब आहेत. मित्रो, आज ह्या ठिकाणी आपल्याला फार महत्वाची जबाबदारी मी सांगू इच्छितो, कारण ह्या 2-4 दिवसामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे पदाधिकारी असतील, वेगवेगळे उमेदवार असतील, काही ना काहीतरी आपल्याकडं आमिष किंवा काही ना काहीतरी प्रगतीच्या बाबतीतला आढावा घेऊन आले असतील. कोणत्याही प्रकारची प्रगती त्यांच्याकडनं होणं शक्य नाही आहे, कारण ह्या सगळ्या प्रगतीमध्ये तुटपुंजी पुंजीचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांना एकही रुपयाचा नफा म्हणजे फायदा होणार नाही आहे. कारण जे जे लोक या ठिकाणी आले, जे जे मंत्री महोदय या ठिकाणी आले, जे जे आश्वासन दिले, त्यांचा मतदारसंघ सोडून, त्यांचा जिल्हा सोडून ते इतरत्र काही देऊ शकत नाही. या मतदारसंघाचं पालकत्व ज्यांनी स्वीकारलं, इथल्या सर्वसामान्य अडचणी पाहिल्या, अनेक वर्ष वेगवेगळ्या खात्याचं मंत्रीपद भूषवत असताना सर्वसामान्यांच्या दारापर्यंत सेवा पोहोचवण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते नामदार हसन मुश्रीफ साहेबांनी केलेलं आहे.
रुग्णसेवा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठला आहे, त्याची परिस्थिती काय आहे, काही सांगायची विचारायची गरज नाही. फक्त साहेबांना जाऊन भेटायचं आणि मुंबईमधल्या पंचतारांकित हॉस्पिटलमध्ये, नामांकित हॉस्पिटलमध्ये, नामांकित डॉक्टरच्या माध्यमातून लाखो रुपये खर्चाचं ऑपरेशन मोफत करून घेऊन पुन्हा घरी सुखरूप यायचं. ही योजना सुद्धा साहेबांनी या ठिकाणी आणली. अशा पद्धतीच्या अनेक योजना साहेबांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. श्रवणबाळ योजना असेल, निराधार लोकांना आर्थिक बळ देण्यासाठी त्यांच्यासाठी योजना असतील, अशा असंख्य योजना साहेबांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. कामगार कल्याणाच्या माध्यमातून सगळ्यांना सर्वसाधारण घरगुती कामासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या सुद्धा या ठिकाणी घरपोच पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. फार मोठी इच्छाशक्ती साहेबांच्या मध्ये आहे, दूरदृष्टिकोन साहेबांच्या मध्ये आहे. आज कागलची नगरपालिका जर पाहिली तर चिमूटभर कचरा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. किती मोठा विकास कागलच्या नगरपालिकेचा झालेला आहे. ह्या सगळ्या धर्तीवर मी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की साहेब विकासाचं पर्व घेऊन आपल्याकडे आलेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या आमिषाला बळी पडू नका. व्यक्ती, नातं, संबंध या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवा. केवळ शहराच्या विकासासाठी आपण मतदान करा. कारण ह्या सगळ्या 11 प्रभागामध्ये जेवढे उमेदवार आहेत त्यांनी गेली 7, 8, 10 वर्ष या ठिकाणी मेहनत केलेली आहे, लोकांच्या समस्या सोडवलेल्या आहेत, अडचणी सोडवलेल्या आहेत आणि प्रत्येक अडचणीमध्ये त्यांच्या समोर जाऊन त्यांना ज्या त्या अडचणीसाठी मदत केलेली आहे. अशा सगळ्या अनेक कामातून हे सगळे चेहरे आज उमेदवार म्हणून पुढे येत असताना हे सगळे चेहरे जरी त्यांचे असले तरी त्याच्या पाठीमागे जी शक्ती आहे ती सगळी मुश्रीफ साहेबांची आहे. अनेक अडचणी या शहरावर येऊन गेल्या तर कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला भासलेली नाही आहे. मित्रो, हे शहर सुसंस्कृत आणि नैसर्गिकदृष्ट्या अत्यंत सुखी आहे. या ठिकाणी आपली हिरण्यकेशी नदी बारमाही वाहते. आजूबाजूला शेतकरी मोठ्या प्रमाणात ऊस पिकवतो. अनेक बाजार ह्या ठिकाणी भरतात. अनेक ह्या ठिकाणी शासकीय ऑफिसेस आहेत. फार मोठं दालन ह्या ठिकाणी तयार झालेलं आहे. शेजारी चंदगडचा तालुका बघा, आजरा बघा, शेजारचे शंकेश्वर बघा. ह्या सगळ्या सीमा भागामध्ये सगळ्यात चांगल्या पसंतीची नगरी जर कुठली असेल तर ती गडहिंग्लज आहे. आणि ह्या नगरीकडे अनेक वर्ष वक्र दृष्टिकोनातून पाहणारे जे विकास पुरुष आहेत त्यांनी केवळ आपल्याला भ्रमित केलेलं आहे. अशा सगळ्या कुठल्याही भ्रमित गोष्टीच्या पाठीमागे आपण वाहून जाऊ नका. या शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, इथली ट्रॅफिकची व्यवस्था जर बदलायची असेल, रिंग रोड आपल्याला करायचा असेल, नागरिक व्यवस्थामध्ये रस्ते, पाणी, दिवा बत्तीची सोय जर करायची असेल, त्याचबरोबर तरुण बेरोजगारांना उच्च शिक्षित पद्धतीचं ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी जर सुरू करायचं असेल तर साहेबांच्या शिवाय पर्याय नाही आहे. MPSC UPSC सारखा अभ्यासक्रम ह्या ठिकाणी साहेबांनी सुरू केलेला आहे. शेंद्रीच्या माळावर त्या ठिकाणी आज फार मोठं बांधकाम चालू आहे आणि ह्याच भागातील तरुण भविष्य काळामध्ये IPS झालेले आपल्याला पाहायला मिळतील, IAS झालेले पाहायला मिळतील. एवढी मोठी साहेबांची दूरदृष्टिकोनता असताना देखील का आपण कंजूसपणा करतो?
कशासाठी करतो? आपण ज्या वेळेला व्यक्तिगत जीवनामध्ये आपली उन्नती करत असतो, परिस्थितीची उन्नती करत असतो, मुलाची उन्नती करत असतो, कौटुंबिक भोवती आपण फिरत असतो, मात्र शहराची उन्नती झाली पाहिजे. शहर सुद्धा आपल्याप्रमाणे वैभव संपन्न झालं पाहिजे. आणि या शहराला वैभव संपन्न करण्यासाठी एवढा मोठा कुटुंब प्रमुख आपल्या पाठीशी असताना का आपण या ठिकाणी कमी पडतो? त्यामुळे मी सर्वांना आपल्याला कळकळीची विनंती करतो, ही निवडणूक फार महत्वाच्या गडहिंग्लज शहराच्या निमित्त दृष्टिकोनातून. आज गडहिंग्लज शहरात मार्केट यार्ड पासून बस स्टँड पर्यंतचा जर एरिया पाहिला तर फार मोठं ट्रॅफिक या ठिकाणी जमत आहे. असंच आपल्याला ठेवायचं आहे काय? रिंग रोडचा प्रश्न एवढा सोपा नाही आहे. साहेबांनी मात्र ते मनात जर घेतलं तर तो प्रश्न तात्काळ सुटेल आणि सगळ्या मोठ्या अवजड वाहनाची व्यवस्था बाजूला जायला सुरुवात होईल. अनेक नगरी ह्या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत. कारण मी या 15 दिवसामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये शेवटच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. प्रत्येक उमेदवाराच्या माध्यमातून शेवटच्या घरापर्यंत जाऊन पोहोचलोय. या महिन्या 2 महिन्यामध्ये काय त्यांच्या अडचणी होत्या, वर्ष 5 2-5 वर्षामध्ये काय त्यांच्या अडचण होत्या, काय काय सेवा त्या ठिकाणी देण्यात आली, हे सगळं त्या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. कारण साहेबांनी मला शहराची सेवा करण्याची या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. मी एक शिवपूजक होतो. माझ्या अनेक सामाजिक कामाचा उपक्रम पाहून साहेबांनी मला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. माहित आहे, गेली 25 वर्ष या शहरामध्ये कोणत्याही प्रकारचा गाजावाजा न करता मी सेवा काम केलेला आहे. गडहिंग्लज शहरामध्ये ज्या वेळेला ब्लड बँक नव्हती त्यावेळेला रक्तदात्यांची संख्या वाढावी म्हणून रक्तगट डिरेक्टरी त्यावेळेला केली. रुग्णवाहिका नव्हती त्यावेळेला रुग्णवाहिकेची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिली. स्वामी विवेकानंदाच्या विचारानं काम करणारा मी एक तरुण आहे आणि त्यांच्या विचारानं काम करणारा मी एक सक्षम असं नेतृत्व या ठिकाणी आपल्याला गडहिंग्लजच्या सेवा करण्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. ज्या स्वामी विवेकानंदांनी मातृदेव भव पितृदेव भव वसुदेव कुटुंबकम सांगितलेलं आहे, जग एक हे कुटुंब आहे. कुठल्या प्रकारचा मतभेद आपल्याला करायचा नाही आहे. जीवित वस्तूची आपल्याला सेवा करायची आहे, दरिद्री नारायणची आपल्याला सेवा करायची आहे, पशु पक्ष्यांची आपल्याला सेवा करायची आहे, निसर्गाची आपली पूजा करायची आहे. केवळ मानव जातीच्या कल्याणासाठी संपूर्ण आयुष्य या राष्ट्रासाठी समर्पित केलेले महात्मा गांधी असतील, स्वामी विवेकानंद असतील, रवींद्रनाथ टागोर असतील आणि आपल्या राज्यातील आपल्या महाराष्ट्रातील सर्व संत संप्रदाय असतील. अनेक संतांनी आपल्याला केवळ धर्मामध्ये आणि जातीमध्ये गुंतवलेलं नाही आहे, मात्र हे सगळं चाललेलं आहे ते षडयंत्र आहे आणि ह्याच्यामुळे विकास मागे थांबलेला आहे. जर असाच विकास आणि अशाच पद्धतीचे जर भविष्यात जर प्रश्न उद्भवले तर भारत देश सुद्धा फार मोठ्या अडचणी सापडेल. त्यामुळे मित्रो, केवळ विकास आणि केवळ प्रगती बघणं गरजेचं आहे. महिलांना काम, उद्योग ह्याही गोष्टी तेवढ्याच महत्वाच्या आहेत. तरुण बेरोजगारांना उद्योग असतील, नोकऱ्या असतील, त्यांना चांगल्या पद्धतीचं उच्च पद्धतीचं देणारं ट्रेनिंग असेल, अशा सगळ्या विद्यावंत ट्रेनिंगाचं सेंटर सुद्धा या ठिकाणी आपल्याला झालेलं पाहायला मिळेल. साहेबांचं स्वप्न फार मोठं आहे. साहेब सध्या महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत. त्यांना ह्या ठिकाणी एक मोठं वैद्यकीय कॉलेज सरकारी आणायचं सुद्धा या ठिकाणी साहेब प्रयत्न करतायत. कारण इथलं सर्वसाधारण एकंदरीत रचना जर पाहिली तर अनुकूलता त्यांना कुठल्याही प्रकारे दिसत नाही. केवळ सत्ता नसताना 4.5 वर्षामध्ये प्रशासन होतं म्हणून त्या इथल्या क्रीडा क्षेत्रातल्या क्रीडाप्रेमींना एक मोठं ग्राउंड त्याच्यामुळे उपलब्ध झालं आणि मोठा निधी घेऊन त्या ठिकाणी आज ग्राउंडवर बरेचसे खेळाडू आपल्या जीवनाचं स्वप्न त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्रातलं पाहायला बघतात. अनेक मोठं स्वप्न आहे, मोठं त्या ठिकाणी स्टेडियम व्हावं, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सामने व्हावेत, अशा अनेक मोठ्या स्वप्नाचं उद्दिष्ट ठेवून साहेब आमच्या पाठीमागे उभे आहेत. अनेक आशा आमच्या पाठीमागे त्यांनी त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. त्यामुळे मतदार बंधू भगिनींनो, मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आमच्या या 11 प्रभागामधला विकास, शहरातला विकास, शहरातल्या समस्या, सांडपाण्याच्या समस्या असतील, स्वच्छ पाण्याच्या समस्या असतील, घरोघरी सगळ्या ह्या वस्तू सुविधा आपल्यापर्यंत जर पोहोचवायच्या असतील, शासनाच्या योजना जर आपल्यापर्यंत पोहोचवायच्या असतील तर केवळ साहेबच ह्या बाबतीत आम्हाला मदत करू शकतात आणि विकास करू शकतात. केवळ 5 वर्ष आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करत बसणार नाही. एकदा फक्त निवडून द्या, पहिल्याच वर्षामध्ये शहराचा चेहरा मोहरा बदललेला आपल्याला दिसेल. प्रत्येक उमेदवार हा अनेक हातीच्या बळाच्या ताकदीचा आहे. प्रत्येक वेळेला येणाऱ्या संकटाला तोंड देणारी क्षमता ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. अनेक क्षेत्रामध्ये दिग्गज क्रांती केलेली या ठिकाणी उमेदवार आपल्याला पाहायला मिळतील. अशा अनेक उमेदा घेऊन तरुण वर्ग साहेबांचा चेहरा घेऊन आपल्या जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आला. त्याला आपण भरघोस मतानं विजयी करावं आणि या नगरीची सेवा करण्यासाठी, विकासाचं नवं पर्व सुरू करण्यासाठी आपण त्यांना आशीर्वाद द्यावं. आज या 11 प्रभागामध्ये 22 उमेदवार आहेत. सगळ्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि प्रभाग क्रमांक 11 मध्ये एक चिन्ह सिलेंडर आहे. जे 11 प्रभागमधले सिलेंडर चिन्ह जे आहे ते नागेशजी आहे. आपल्याला नागेशजींना माहिती आहे की नागेशजी शहराच्या बाबतीत किती काम केले. जिथं शक्य आहे तिथं सहज करतात आणि जिथं अशक्य आहे तिथं त्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर त्यांच्या सोबतीला असलेले उदय जे आहेत, कोविडच्या कालावधीमध्ये त्यांनी किती मोठं काम केलेलं आहे. अनेक लोकांना त्यांनी दाखले काढून दिलेले आहेत, अनेक बेरोजगार लोकांना सुद्धा मदत केलेली आहे. अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये मदत करणारा हा माझा 11 प्रभागातील 11 उमेदवार तुम्हाला दिसून येतील प्रत्येक क्षेत्रामध्ये. आणि अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये सक्षमपणानं नेतृत्व करून सक्षमपणानं विकास केलेला सुद्धा उमेदवार आमच्याकडे आपल्याला पाहायला मिळतील. फक्त मी तुम्हाला कळकळीची एक विनंती करतो, एकदा सत्ता देऊन बघा, पुढचे 50 वर्ष या नगरामध्ये काय विकास झालेला आहे, पुढच्या 50 वर्षाची प्रगती आपल्याला या 5 वर्षामध्ये दिसून येईल, एवढीच मी आपल्याला या निमित्ताने कळकळीची विनंती करतो. आणि बटन घड्याळ या चिन्हावर येत्या 2 तारखेला बटन दाबून या आमच्या सर्व उमेदवारांना व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं, एवढीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद. जय.